पलीकड पलीकड पलीकड.
काय झालंय याचं? लयच खराब झाली.
बघ बाई दिदू, सगळी सोयाबीन माझी असली झाली, पावसाने भिजली, काढली चिखलातून, गुत्ती दिली इतक्या महाग, आणि चवाळा हातरलं आणि चवाळ्यावर रात्रीच्याला कुत्रे बसले आणि पाऊस चालू होता, त्याला असा खोलगा राहिला, ते सगळं पाणी मरून त्याच्यात गेलं. किती मेहनत केली सगळी वायाला गेली, काय उपयोग झाला नाही. माझं तर इतकं डोकं ठणकायला लागलंय.
सगळी सोयाबीन असली झाली.
सगळी सोयाबीन माझी असली झाली. हा बाई.
ते आम्हाला कॅमेरा आणले पाच बाराला त्यांचा यायला एकदा.
आणि जेवढं झाकायचंय तेवढं तर झटलो आम्ही. हा बाई, असले झाले, किती वाटोळ झालंय.
बाई,
जेवढी मेहनत करायची तेवढी तर सगळी अशीच करायची. तिकडे बघ लेकरांकडे बघ दादू काय चाललंय बघ.
लयच वाटोळ झालं मग सोयाबीनीचं.
मग सगळ्या सोयाबीनीचं असलं झालंय माझ्या.
हम्म.
मग एवढी माणसं आणले ते उचलायला, ट्रॅक्टर, सगळा खर्च तेवढा, पण ह्याला आता भाव किती लागेल बघ.
हम्म. भाव कमीच लागला नाही खराब झाल्यामुळे आता.
सगळं पावसाने वाटोळं झालं.
हम्म.
काढायला पैसे गेले, मळायला गेले, सगळं करायला पैसे गेले. पुन्हा त्यात एवढा मोठा साप बसलेला होता बाई बुडा.
हम्म. म्हणलीस
दोन
तिकडे गेला गेला
ना मग.
साप निघले, दोन, एक नाही दोन, दोन साप होते दोन.
इकडे. एक दिसला नाही, एक मोठा आणि एक गेला.
हम्म, हम्म.
एक दिसला, पुन्हा एक कुठं लपून गेला काय की, पण दोन साप होते, एक मागून पळून गेला.
ज्याला ज्याला शेती नाही का त्याचं लई चांगलं नाही म्हणून तरी माणूस गबसतंय. असं काम करून काय उपयोग नाही.
बरं, हे काय
मग आता पप्पा ही काय चालवली काय तुम्ही?
आता काय घरीच का
चालू हे आम्हाला ते काय आले ते का नाही यांचा फोटो.
हम्म. हम्म. चलो, मी गेलतो ते एका प्रमोशनला बीडला. अयो शिवांश, आगा माय ट्रॅक्टर मध्ये बसलाय. अयो म्हैस. शिवांश, अयो बघा हे शिवांश. अरे चल ना कडू शिव. बाई बघा शिवांश कसा बसलाय पकडून. आता येईन का त्यो? येईन का त्यो आता? साहेब आपलीच भरण्यासाठी का? इकडे हिच्या कोंबड्या घालायला सुरू आहेत. कोंबड्यामध्ये कोंबड्या काय मध्ये जात नाहीत. ऐ हो मध्ये जाऊ दे, बांधू दे.
खराब खराब सोयाबीन.
ते पोरगा येईन का नाही आता?
आता काय माहिती बाबा. पप्पा मामा नुनू भैया, पप्पा मामा नुनू भैया, त्याचा गपच बंद नाही ना.
ते नुनू भाई आता पाय.
आल्यावर हे धिंगाणा दार घराच्या दारापासून सायबिणीची बुडकी.
एका पायात बुट आणि एका पायात बुट नाही.
एक बूट कुठं आहे ग माय? एक बूट कुठं आहे? ट्रॅक्टर मध्ये बसले होते होय. आता बया मग आपलं पिल्ल गाय, मग आपलं पप्पा आलेत गाडी घेऊन तुला न्यायला.
आणि एक कुठं आहे? एक
एक बूट कुठं आहे?
कुठं विसरला काही.
<laughs> एक बूट घालून. हा, काढते तो बी बूट काढे तर राहू दे.
फलाटावर जायचंय होय. फलाटावर बाहेर न्यायचंय मांजराचं फलाटावर.
नग नग. ते गटत नाही,
मोठं झाले, मोठं झाले. त्याच्या आईला
मरून जाईन ते, मरून जाईन.
मम्मा पियतोय त्याच्या आईचा, मग मोठं झाले.
मोठं झालं ना आपल्याला सोडून तिथं थांबले.
पण त्या मम्मीला दाखव आपले पोती किती झाली साहेबींची. माझी एकलीने वाघाने मळले.
शिफा झाले तर.
चल मम्मीला दाखव.
उलटी चप्पल ती बी एकाच पायात. चल ना ग ते पिल्लू, त्याची मम्मी चावल शिव.
ते मम्मी शिवाय राहत नाही.
त्याच्या मम्मी शिवाय राहत नाही. तू कसं माझ्याशिवाय नाही राहत तसं.
रडत राहत.
रातचं रडत होतं तुझ्यासारखं. पाणी देते तुला, चल.
पोते दाखव शिपा शिपा.
चल पटापट. एक बूट कुठं आहे? ते बी काढलं.
साहेबींचं वाटलं झालं ते दिदू. अरे माझं डोकंच ठणकायला लागलं.
काय झालं? अयो.
बांधलं.